आकाशवाणी नागपूर समृद्धी शेनमारी आपल्याला ठळक बातम्या देत आहे देशाच्या सुरक्षिततेसाठी देशसेवेसाठी आवश्यक प्रशिक्षणाचा टप्पा पूर्ण झाला असून यापुढे शारीरिक तंदुरुस्ती मानसिक कणखरपणा आणि शिस्त अंगीकारून राष्ट्राच्या सुरक्षिततेसाठी समर्पित व्हा असं आवाहन विशेष पोलीस महानिरीक्षक निसार तांबोळी यांनी केलं राज्य राखीव पोलीस दलात नव्यानं रुजू झालेल्या नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचं मूलभूत प्रशिक्षण सत्र आज पंचवीस ऑगस्ट रोजी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानं त्याबाबत दीक्षांत संचलन समारंभ कार्यक्रम कवायत नागपूर येथे आयोजित करण्यात आली होती त्यावेळी ते बोलत होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारत प्रगतीचे उंच शिखर गाठत आहे संयुक्त अरब अमिरात आणि भारत देशाचे संबंध दृढ मैत्रीचे आहे दुबईत चाळीस टक्केपेक्षा जास्त भारतीय आहेत दुबईत हॉटेल व्यवसाय बँकिंग क्षेत्र रिअल इस्टेट या क्षेत्रात भारतीयांचा दुबईत प्रभाव आहे असं प्रतिपादन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं ग्लोबल मीडिया फॅशन लीगच्या वतीनं इंडो अरब इंटरनॅशनल एक्सेलन्स अवॉर्ड आणि फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं होतं त्यावेळी ते बोलत होते दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पर्यंत विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तयार होणारं व्हिजन डॉक्युमेंट जनसामान्यांच्या संकल्पनांचं प्रतिबिंब असावं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत सांगितलं या आराखड्याच्या प्रारूप मसुदा सादरीकरणाच्या बैठकीत ते बोलत होते केंद्र सरकारनं राज्यातल्या तीन शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर केले आहेत त्यात नांदेडचे डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमूदुद्दीन लातूरचे डॉक्टर संदीपान जगदाळे आणि मुंबईतल्या सोनिया कपूर यांचा समावेश आहे डॉक्टर शेख नांदेडमधल्या अर्धापूर इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत तर जगदाळे लातूरच्या दयानंद कॉलेजात शिकवतात कपूर या मुंबईतल्या अणुऊर्जा महामंडळाच्या शाळेत शिक्षिका आहेत येत्या पाच सप्टेंबर रोजी नवी दिल्लीत होणाऱ्या कार्यक्रमात हे पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत आज नागपूर येथे कमाल तापमान एकोणतीस पूर्णांक चार डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान चोवीस पूर्णांक चार डिग्री सेल्सिअस नोंदवण्यात आलं येत्या ये दोन दिवसांत भंडारा चंद्रपूर गडचिरोली गोंदिया नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल नमस्कार